साडेसाती. खूप लोकांना ना भीती वाटते साडेसातीची आणि साडेसातीच्या नावाखाली घाबरवलं पण जातं. शनी महाराज काही विलन नाही आहेत, म्हणजे गमतीनं असं मी म्हणतोय. शनी महाराज जे आहेत ते सत्याची देवता आहेत, कर्माची देवता आहेत, न्यायाची देवता म्हटली जाते. आणि शनी महाराजांची उपासना ज्या माणसाची खूप चांगली असते ना, अत्यंत प्रखर असते, त्या माणसाला त्याच्या सबंध आयुष्यामध्ये इतकं यश मिळत नाही जेवढं शनीच्या साडेसातीमध्ये किंवा शनीच्या महादशेमध्ये मिळू शकतं. हे मी कायम माझ्या साधकांना सांगत असतो. तर मुद्दा असा आहे की तुमची शनीची उपासना कशी आहे त्याच्यावरती ठरणार आहे की तुम्हाला साडेसाती कशी जाणार आहे. आता पहिली साडेसाती म्हटल्यावर शिक्षण, आरोग्य याच्यामध्ये अडचणी, दुसरी साडेसाती म्हटल्यानंतर मग आपले कोण परके कोण याची ओळख चांगली एकदा पुन्हा शनी महाराज करून देतात. एखादा आर्थिक किंवा नातेसंबंधांमध्ये पण फटका बसला तर बसू शकतो. आणि तिसऱ्या साडेसातीमध्ये जनरली माणसाला अपेक्षाभंग किंवा आरोग्याच्या तक्रारी जास्त प्रमाणात जाणवण्याची शक्यता असते. तर माझं सांगणं फक्त एवढंच आहे की तुमची शनीची उपासना चांगली ठेवा, म्हणजे काळजी करायचं कारण नाही. shirishkulkarni, Shree Shraddha Astrology.